सोलापूर शहरामध्ये हिंदू जनजागृती आंदोलनाद्वारे सरकारकडे मागणी करण्यात आली आहे. अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिराचा भव्य सोहळ्यानंतर देशाच्या सुरक्षिततेला धोका पोहोचवणाऱ्या देशविरोधी शक्ती बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना देशाबाहेर काढण्यात यावे, तसेच देशभरात केलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यात यावी, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे यांनी 21 फेब्रुवारी या दिवशी सोलापूर येथील हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे केली आहे.
मी दत्तात्रय पिसे, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटना कडून आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय आहे की प्रभू रामचंद्राचं जे मंदिर झालं ते 500 वर्षाच्या रक्तरंजित इतिहासानंतर 70 वर्षाची प्रदीर्घ न्यायालयीन लढाई लढून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हे मंदिर झालेलं आहे. परंतु असं असतानाही मूर्तिभंजक अतिरेकी लोक वंशजांनी देशभरामध्ये विविध कारणावरून हिंदूवर हल्ले करणे, हिंदू महिलावर हल्ले करणे, सार्वजनिक मालमत्तेचा नासधूस करणे, वाहनांची तोडफोड करणे, सोशल मीडियामधून प्रक्षोभक पोस्ट करणे, बेकायदेशीर पोस्ट करणे, व्यासपीठावरून चुकीची वक्तव्य करणे असं सतत चालू आहे. आणि असं करून देशात अराजकता निर्माण करणं, अखंडत्व तोडणं, कायदा सुव्यवस्थेला बाधा आणणं हे सुरू आहे. त्यामुळे त्यांना व त्यांच्यावर कायद्याच्या कठोर नियमानुसार शिक्षा व्हावी हे आज आंदोलनाची मागणी आहे. याच्यासोबत कोल्हापूरमध्ये आदमापूर येथे बाळूमामांचं देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये भ्रष्टाचार झाला असं सांगून शासनाने त्याच्यावर प्रशासक लावला आणि आता तेथे मंदिर सरकारीकरण करण्याचा घाट चालू आहे. वस्तुतः जेवढी मंदिरं सरकारीकरण झाली त्या प्रत्येक मंदिरामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचाराच्या बातम्या सातत्याने येत आहेत. त्यामुळं आमची मागणी आहे की भ्रष्टाचारानंतर कठोर शासन झालंच पाहिजे, SIT लावावी, परंतु सरकारीकरण होऊ नये यासाठी आंदोलन आहे. नमस्कार.
या आंदोलनात हिंदू जनजागृती समिती आणि समविचारी संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.